प्रति पंढरपूर म्हणून ज्या सोहळ्याची ख्याती आहे, vidharbhachi pandhari म्हणून आपल्या पुसदच्या ज्ञानेश्वर संस्थांचा तो आषाढी एकादशीचा महोत्सव यावर्षी सहा जुलै रविवार या दिवशी संपन्न होतो आहे. जवळपास सोळाशे सेवेकरी या दिवसाच्या उत्सवाला आपली सेवा देणार आहेत आणि या कार्यक्रमामध्ये आपण धार्मिक कार्यक्रमाच्या अनुषंगाने सुद्धा आपण सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी आपण घेत आहोत. यामध्ये रक्तदान शिबिर आहे, ज्यामध्ये समाजामध्ये आज रक्ताची आज आवश्यकता असते, तर ती गरज पूर्ण व्हावी म्हणून आपण रक्तदानाच्या मोहिमेला चालना देतो आहोत की जेणेकरून जे कोणी रक्तदाता आपलं रक्तदान करेल त्याला आपण थेट दर्शनाचे दोन पास देत आहोत. तसेच देहदानाचे संकल्पपत्र जो व्यक्ती भरून देईल त्याला सुद्धा आपण थेट दर्शनसाठी दोन भाविकांना आपण पास देणार आहोत. कारण आज आपण पाहतो आहोत की आपल्या मेडिकल कॉलेजेसमध्ये जे नवीन विद्यार्थी डॉक्टर घडत आहेत त्यांना अभ्यास करण्यासाठी जे शवविच्छेदन करून अभ्यास करायचा असतो त्यासाठी त्यांना डेड बॉडीज मिळत नाही. तर या मागे जी काही चर्चा झाली होती त्यामध्ये असं निघून आलं, दिसून आलं की त्यांना डेड बॉडीज कमी मिळतात. मग अशा वेळेला जर आपल्या लोकांनी, भाविकांनी जर देहदान केलं तर मृत्यूनंतर सुद्धा आपण या समाजाला काही तर काहीतरी रूपी आपण कामी पडत आहोत, हा त्याच्यामध्ये आनंद आहे. आणि आतापर्यंत जवळपास साठ ते सत्तर लोकांनी देहदानाचे संकल्पपत्र भरून दिलेले आहे आणि चार ते पाच लोकांचे देहदान आपण या ठिकाणी करून घेतलेले आहे. याच्यामध्ये लायन्स क्लबचा मोठा सहभाग असतो, त्यामध्ये शरदभाऊ मैन यांचा पुढाकार असतो. तसेच आपण या ठिकाणी आरोग्यविषयक शिबिर घेत आहोत, ज्याच्यामध्ये ब्लड प्रेशर आणि ब्लड शुगर चेकअप कॅम्प आपण या ठिकाणी घेत आहोत. मोफत कॅम्प आहे तो. मेडिकेअरच्या वतीने रक्तदान आणि हा आरोग्य चेकअपचा कॅम्प आपल्या या ठिकाणी भाविकांना आपण उपलब्ध करून देत आहोत. यासोबतच नवीन विशेष एक असं आयुर्वेदिक चिकित्सा शिबिर, याला विशेष असं अग्निकर्म विद्धकर्म आयुर्वेद चिकित्सा शिबिर म्हणतो, जे पुण्याच्या गुरुवर्य डॉक्टर चंद्रशेखर देशमुख पुणे यांच्या मार्गदर्शनातील डॉक्टरांची चमू या ठिकाणी येणार आहे. सात महिला डॉक्टर आहेत, ते या ठिकाणी येऊन आपली मोफत सेवा या आरोग्य चिकित्सा शिबिरामध्ये देत आहेत. यामध्ये भाविकांना गुडघे, कंबर, डोके, मानदुखी, सियाटिका, बालकांचे सुवर्णप्राशन संस्कार, सर्व प्रकारचे वात आणि पित्ताचे विकार यावर या कार्यक्रमाला जे भाविक पंढरपूरला जाऊ शकले नाही त्यांनी आपल्या संस्थांमध्ये पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या अशा आहेत की बुवा आमचं यावर्षी पंढरपूरला वारीला जाणं झालं नाही, परंतु आम्ही या ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन घेतलं तर आम्हाला तो पंढरपूरच्याच विठोबाचं दर्शन आम्हाला या ठिकाणी झालं, म्हणजे प्रति पंढरपूर आमच्या वारीचं झाल्यासारखा आम्हाला त्यांचा आनंद आपल्याला पाहायला मिळतो. आणि हे सगळं करत असताना आपण ज्या सुविधा भाविकांना उपलब्ध करून दिल्या आहेत त्याच्यामध्ये भाविकांना बस स्टँडवर जी काही खेडेगावातून किंवा बाहेरगावून जी मंडळी आपल्या पुसद शहरामध्ये उतरतात तर त्यांना या आपल्या मंदिराच्या परिसरामध्ये आणण्यासाठी आपण वाहनांची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यासाठी बस स्टँडच्या समोर एक आपला स्पेशल थांबा आहे, त्या ठिकाणी आलेले भाविक बाहेरगावून आलेले किंवा ज्यांनाही आपल्या या संस्थांपर्यंत यायचं असेल त्या भाविकांना घेऊन तिथून ती वाहनं आपल्या या परिसरात येतात आणि इथून ज्यांचं दर्शन झालं त्यांना घेऊन पुन्हा बस स्टँडपर्यंत आपण नेऊन सोडतो. ही मोफत आपण भाविकांना ने आण करण्याची व्यवस्था आपण याच्यामध्ये ठेवलेली आहे. यासोबतच खूप मोठ्या संख्येने भाविकांचा दर्शनासाठी रीघ असते, ओढ असते आणि म्हणून त्यांच्या वाहनांची पार्किंगची व्यवस्था सुद्धा करण्याची व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. चार चाकी वाहनांची व्यवस्था जुन्या सरकारी दवाखान्याची जी परिसर आहे त्यामध्ये ठेवलेला आहे. दुचाकी वाहनं ठेवण्यासाठी बालाजी मंदिर, संतोषी माता मंदिर परिसर, मेढ्या मारुती परिसर आणि गोल्ड प्लाझा जी जुनी सुभाष टॉकीची जागा आहे त्या ठिकाणी सराफालय या ठिकाणी आपण ही दुचाकी वाहनांची व्यवस्था ठेवलेली आहे. तसेच जे भाविक संस्थांमध्ये दर्शनाला येतात विठुरायाच्या, त्यांच्या चपला आणि बूट ठेवण्याची मोफत चप्पल स्टँडची भव्य व्यवस्था आपण गुजरी चौकामध्ये ठेवलेली आहे. संस्थांमध्ये पांडुरंगाच्या दर्शनाला येण्यासाठी संपूर्ण परिसरामधून फक्त गुजरी चौकातूनच आपण भाविकांना प्रवेशद्वारात त्या प्रवेशद्वारातूनच प्रवेश देण्यात येणार आहे. कारण जे काही आपण नियोजन करतो आहे त्या नियोजनाचा तो एक भाग आहे, म्हणून फक्त प्रवेशद्वार या ठिकाणावर गुजरी चौकातूनच भाविकांना दर्शन राहील. तसेच भाविक ज्यामध्ये जे दिव्यांग आहेत त्यांना असं वाटत असते घरात राहून की बुवा मला या आषाढी एकादशीच्या दिवशी पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आहे, तर यावेळेला आपल्याला कोण नेणार आहे बा, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा व्हीलचेअरची व्यवस्था केलेली आहे. जर त्यांच्या घरच्या परिवाराने जर त्यांना गुजरीपर्यंत जरी आणलं वाहनामध्ये तर त्या ठिकाणी आपले सेवेधारी आहे जे त्यांना व्हीलचेअरवर बसून पांडुरंगाच्या थेट दर्शनासाठी त्यांना कुठेही अडथळा नाही, त्यांना थेट दर्शनाची व्यवस्था आपण केलेली आहे. आणि त्याच्यासाठी मात्र यावेळेला आपण टाइम ठेवला आहे सकाळी सात ते दुपारी बारा आणि सायंकाळी सहा ते रात्री नऊ. याचं कारण असं आहे की दुपारी बारा ते संध्याकाळी सहा या कालावधीमध्ये नेहमी असं पाहण्यात आलं की खेडेगावातील जे भाविक वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात पुसद शहरामध्ये येतो आणि भाविकांची गर्दी होते, असं की ही योजना केलेली आहे. तसेच या कालावधीमध्येच वयोवृद्ध भाविक, गरोदर महिला किंवा लहान बाळ असलेली माता किंवा अंध व्यक्ती याच्यासोबत एका सहकार्याला आपण देत आहोत, ज्यांना थेट दर्शन आपण यामध्ये देणार आहोत. कारण या हे जी व्यक्ती मंडळी आहेत सर्व, यांना पूर्ण बारीमधून जायचं म्हटलं तर दोन ते तीन तास लागतात आणि दोन मजले चढणं उतरणं हे सर्व शक्य नसते. म्हणून त्यांचा विचार करून आपण यांना थेट दर्शनाची यावर्षी वेगळी स्वतंत्र योजना आपण ठेवलेली आहे की जेणेकरून वयोवृद्ध भाविक, गरोदर महिला, लहान बाळ असलेली माता, अंध व्यक्ती यांच्यासोबत एक असे या पद्धतीने यांना थेट दर्शनासाठी आपण सोडणार आहोत. आणि पण याचा टाइम आहे सकाळी सात ते दुपारी बारा आणि सायंकाळी सहा ते रात्री नऊ. यासोबतच आपले जे काही सेवेकरी असतात त्यांना सुद्धा आपण सेवेकरी आहेत किंवा जे आपले पत्रकार बांधव आहेत किंवा जे काही आपले विशेष निमंत्रित लोक आहेत, काही मान्यवर मंडळी आहेत, यांना आपण जे थेट दर्शनाचे भेट देतो त्यांच्यासाठी सुद्धा जो टाइम आहे तो हाच टाइम आहे, सकाळी सात ते दुपारी बारा आणि सायंकाळी सहा ते रात्री नऊ. यासोबतच भाविकांना संस्थांमध्ये आल्यानंतर भव्य आपला वॉटरप्रूफ मंडप आहे. ठिकठिकाणी आपण बेटी बचाव बेटी पढाओ किंवा आपलं वृक्ष लावा वृक्ष जगवा किंवा या सगळ्या अशा समाजसेवी उपयोगी गोष्टींचा आपण त्या ठिकाणी फ्लेक्सद्वारे आपण त्याची पब्लिसिटी करत असतो. तसेच भाविकांना संस्थांमध्ये पायधुण्याच्या व्यवस्थित आयोजन केलेलं आहे आणि भव्य दर्शन बारीचे दोन ठिकाणी आपण हॉलमध्ये द आयोजन केलेलं आहे. तसेच आपण या पूर्ण संपूर्ण परिसरामध्ये जवळपास पाच ते सहा ठिकाणी पिण्याच्या पाण्याची आपण शुद्ध आणि थंड पिण्याच्या पाण्याची योजना आपण पानपोईद्वारे केलेली आहे. यासोबतच ग्रामीण रुग्णालय पुसद आणि आपल्या पुसद डॉक्टर असोसिएशनच्या वतीने डॉक्टरांची चमू सकाळी सात ते रात्री बारा वाजेपर्यंत या ठिकाणी कार्यरत असते. ज्या काही भाविकांना जर या कार्यक्रमाच्या दर्शनाच्या दरम्यान जर कोणता त्यांना मेडिकल एड पाहिजे असल्यास तातडीनं ती व्यवस्था आपण या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि बऱ्याच वेळा भाविकांना आपण ती ट्रीटमेंट या ठिकाणी देऊन जर कोणाला काही दवाखाना नेण्याचं काम पडलं तर ॲम्ब्युलन्स सुद्धा या ठिकाणी आपण दोन ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये ग्रामीण रुग्णालयाची आहे आणि एक मेडिकेअरची आहे. तसेच आपल्या पुसद शहरातील आणि आजूबाजूच्या परिसरातील विविध भजनी मंडळाच्या द्वारे सकाळी सात ते संध्याकाळी सात या वेळामध्ये पांडुरंगाच्या विठुरा विठुरायाच्या नामाचा गजर, भजनं आणि भक्तिगीत या ठिकाणी साजरे होणार आहेत. एक चांगला कार्यक्रम तो देण्याचा आमचा मानस असतो. तसेच कोणतीही अप्रिय घटना घडू नये यासाठी संपूर्ण परिसरामध्ये सेवेकरी सतत दक्ष असतात. त्यांच्या जवळपास आमच्या दोन डिनर मीटिंग झालेल्या आहेत. यानंतर आढावा मीटिंग सुद्धा एक आता आज आहे, ज्याच्यामध्ये कोणी गैरहजर आहेत का, कोणी येणार नाहीत का, किंवा आणखी नवीन सेवेकरांचे जे आमचे रिझर्व फोर्स असतो त्याच्यामधून काही नावं टाकायची का, हे सर्व आम्ही त्याच्यामध्ये आज आढावा मीटिंगमध्ये घेत असतो. ज्याच्यामध्ये ज्या आमच्या एकशे दोन समित्या आहेत त्या समित्यांचे प्रमुख आणि उपप्रमुख आणि प्रभारी अशा पद्धतीनं ती आज आमची मीटिंग असते. त्याच्यामध्ये झालेल्या या सभेचा आढावा घेऊन जवळपास चौदाशे सेवेकरी भाविकांच्या सेवेमधून हा शिस्तबद्ध कार्यक्रम यशस्वी होत असतो. आणि हा संपूर्ण सोहळा सेवाधारी, भक्तगण, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, वीज महावितरण आणि नगर परिषद यांच्या भरीव सहकार्याने आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच या सोहळ्याला सर्वदूर जनतेला माहीत व्हावे यासाठी आपल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं सुद्धा आम्हाला नेहमीच सहकार्य लाभत आलेलं आहे. त्यामुळेच दूरपर्यंत आपल्या या कार्यक्रमाची माहिती लोकांना मिळते आणि जास्तीत जास्त भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात. या ठिकाणी आषाढी एकादशीला साबुदाणा उसळीचा जवळपास पन्नास क्विंटलचा साबुदाणा उसळ या ठिकाणी वाटप करण्यात येते आणि त्याच्यामध्ये सिद्धराव परिवार आणि शरदभाऊ मैन आणि इतर काही दाते त्यांच्या वतीने ही साबुदाणा उसळीचं या ठिकाणी देण्यात येते. तसेच रा राजगिरा लाडूचे सुद्धा दाते आहेत, त्यांच्या वतीनं सर्व भाविकांना एक राजगिराचा लाडू देण्यात येतो आणि गादेवार परिवाराच्या वतीनं सर्व भाविकांना उच्च दर्जाचा चहा आपण त्या ठिकाणी भाविकांना देत असतो. यासोबतच सकाळी या दिवशी आषाढी एकादशीला सकाळी साडेतीन वाजता आपल्याला विठुरायाचा पंचामृतानं महाअभिषेक सुरुवात करणार आहोत. यामध्ये आपल्या पुसद येथील प्रतिष्ठित समाजभूषण दीपक भाऊ आसेगावकर आणि श्री मधुसूदनजी महाजन यांच्या परिवाराच्या वतीनं या अभ्यंग स्नान करून विठुरायाचं अभ्यंग स्नान करून सुरुवात होणार आहे. सकाळी साडेपाच वाजता विठुरायाची महाआरती संपन्न होणार आहे. सकाळी सहा वाजता ज्ञानेश्वरीचं सामूहिक पारायण आहे. सकाळी सात ते सात सकाळी सात ते सायंकाळी सात भजन आणि भक्तिगीतमाला विठुरायाची या ठिकाणी संपन्न होईल. सायंकाळी सात वाजता माऊलीचा हरिपाठ या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि रात्री साडेआठ ते दहा या वेळेमध्ये हरिभक्तपरायण मधुकर महाराज यांचं कीर्तन या ठिकाणी संपन्न होणार आहे. अशा पद्धतीनं आपण हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत आणि सांगायचा आम्हाला आनंद होतो की आपल्या संस्थांमध्ये आषाढी एकादशीच्या दिवसापासून तर सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे माऊलीचा समाधी संजीवन सोहळा आणि चातुर्मास समाप्ती असं जवळपास चार महिन्याचा हा एक चांगला उत्सव या ठिकाणी साजरा होत असतो. यामध्ये दररोज प्रवचन असतात, दर एकादशीला कीर्तन असते आणि पारायण असते आणि दुपारी बारा ते चार या वेळेमध्ये या ठिकाणी आजूबाजूच्या आणि पुसदमधील खेड्यापाड्यातील जे भजनी मंडळ आहेत ती या ठिकाणी येऊन आपला भजनी मंडळात स्टेजवर पांडुरंगाचे गुणगान करतात. तसेच संस्थांच्या वतीनं आपण जे सामाजिक कार्यक्रम घेतो थोडंसं ते मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जसं आपण देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा संस्थांच्या वतीनं दरवर्षी आयोजित करतो, ती दरवर्षी आपण पंधरा ऑगस्टला घेत असतो, परंतु यावेळेला ती स्पर्धा आपण पंधरा ऑगस्टला गोकुळाष्टमी आली, कृष्ण जन्म आहे म्हणून आपण पुढचा येणारा जो रविवार आहे तो मला वाटतं सतरा तारखेला सतरा ऑगस्टला आपण देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा घेतो, ज्याच्यामध्ये आपल्या पुसद शहरातील जवळपास वीस ते पंचवीस शाळातील संच त्या ठिकाणी येऊन सादरीकरण करतात आणि मग जे विजेत्या टीम आहेत त्या सर्वांना आपण मोमेंटो आणि प्राईज देऊन त्यांचा आपण गुणगान करतो आणि सर्व सहभागी असणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण प्रशस्तीपत्रक देतो सेवाभावाबद्दल. तसेच आपल्याला माहीत असेल की संस्थांमध्ये पंढरपूरला जाणाऱ्या दिंड्या आणि माहूरला जाणाऱ्या दिंड्या आपल्या परिसरातून जात असतात, तर त्यांना आवर्जून आपण संस्थांमध्ये मुक्काम करतात, त्यांच्या खाण्यापिण्याची राहण्याची व्यवस्था आपण या ठिकाणी करत असतो. तसेच कार्तिक एकादशीचा सुद्धा आपण मोठा उत्सव या ठिकाणी करतो, ज्याच्यामध्ये भजनमाला, हरिपाठ, कीर्तन आणि विठुरायाच्या दर्शनाला येणाऱ्या सर्व भाविकांना आपण चहा आणि साबुदाणाचा उसळीचा प्रसाद त्या ठिकाणी देत असतो. तसेच गणेशोत्सवाला आपण पाहतो आहे की पर्यावरणपूरक गणपती आपण मांडले पाहिजे, म्हणजे मातीचे गणपती बनवलेले जर आपण आपल्या घरी जर पूजेला ठेवले तर ते विसर्जन करताना तुम्ही जर नदीत विसर्जन करा किंवा आपल्या घरी बाटलीत विसर्जन करा तर मातीचे गणपती विरघळून जातात. पण प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती आपण आणले तर ते नदीत विसर्जन केलं तर दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या आपल्या ज्या आपण श्रद्धेने दहा दिवस ज्याची पूजा करतो त्या मूर्तीचे सगळे भंगलेले अवशेष आपल्याला पाहायला दिसतात आणि आपल्याला नंतर आपल्या मनामध्ये त्याचं दुःख दिसते. तर याच्यासोबतच पाण्याचं सुद्धा प्रदूषण होते आणि पाण्यामध्ये असलेले जलचर यांना सुद्धा धोका होतो, म्हणून आपण मातीच्या शाडूच्या मातीची गणपतीची मूर्ती बनवण्याची स्पर्धा घेतो आणि सांगायला आम्हाला आनंद वाटतो की जवळपास साडेचारशे ते चारशे ते साडेचारशे विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होतात. पालकांनी ज्या पाल्यांनी ज्या मूर्त्या केल्या ह्या मूर्त्या तुमच्या घरी दहा दिवस पूजा करा आणि ह्याच मूर्तीचं विसर्जन करा, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या तुम्ही आणू नका. आणि खरोखर त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळतो आणि व वेगवेगळ्या वयोगटामध्ये आम्ही दोन दोन तीन तीन त्यांचे चांगल्या मूर्त्या बनवणाऱ्या विद्यार्थ्यांचा निवड करून मग त्यांना आम्ही बक्षीस वितरण सुद्धा त्या ठिकाणी करत असतो. तसंच रंगोत्सवानिमित्त आम्ही धुलिवंदनाचा सुद्धा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने घेत असतो. कैलास महापूजा आणि महारुद्राचं भव्य आयोजन आता संस्थांद्वारे करण्यात आलं, जो एकोणीसशे ब्याण्णवला आपल्या पुसद शहरामध्ये झाला होता.
आणि कोजागिरीच्या दिवशी सुद्धा आपण सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. आम्ही एक नवीन पायंडा पाडला की आपल्या लोकांना कुठेतरी सेवा करण्याची इच्छा असते. आपल्या संस्थांमध्ये आम्ही ते आयोजन केलेलं आहे की सकाळी सात पासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत एक दर तासाला एक भाविक या ठिकाणी येतो. दररोज त्याचा एक तास तो या ठिकाणी आपली सेवा देतो. जे काही इथं मंदिरातलं काम असेल ते बघतो, साफसफाई करणं, पाहणं, भाविकांना मार्गदर्शन करणं, प्रसाद देणे, जे काय असेल ते ते सगळे काम करतो, एक तास करतो. पुढचा बरोबर सेवेकरी येतो आणि ही अशी दिवसभर सेवा आपली या ठिकाणी चालू असते. आणि आम्हाला सांगायला खूप आनंद होतो की संस्थांचा विकास करण्याचा आमचं एक ध्येय होतं, कारण आपल्या पूर्वजांनी ज्या वेळेला मंदिर स्थापन केलं त्यावेळेला त्यांच्या पिढीतील जी जागा त्यांना पाहिजे त्या हिशोबाने त्यांनी मंदिर स्थापलं, नंतर हळूहळू मोठं होत गेलं. परंतु आज आपण पाहतोय की आपल्याला ही जागा पुरेशी पडत नाही आहे, कमी पडते आहे. म्हणून आम्ही बाजूच्या दोन जागा घेतल्या आहेत आणि लवकरच आम्हाला सभामंडपाचं बांधकाम करायचं आहे. कारण हा सभामंडप बाबुराव चित्तरवाड सावकार यांनी त्या काळामध्ये दिला होता, एकोणीसशे बावन्न त्रेपन्नचा तो कालावधी आहे. परंतु तो आता त्याची आयुष्य थोडंसं संपलं आहे, म्हणून आपल्याला सभामंडप आणि मंदिर नव्यानं आपल्याला छान पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी उभं करायचं आहे. संस्कार शिबिराचं सुद्धा आम्ही आयोजन करतो. त्याच्यामध्ये लहान मुलांना जे काही संस्कारासाठी आवश्यक गोष्टी असतात त्या त्या ठिकाणी शिकवल्या जातात. म्हणजे आम्हाला सांगायचं एवढंच आहे की नुसतं धार्मिक धार्मिक म्हणून भजनं किंवा यामध्येच संस्थान गुरफटू नये. समाजाची स्थापना या आपल्या या समाजामध्ये या आपल्या पूर्वजांनी केल्या त्याचा उद्देशच तो आहे की समाजाला दिशा देणे, समाजाला दिशादर्शन करणे, एक चांगला आणि उन्नत समाज घडविणे, या उद्देशानं समाजामध्ये देवस्थानाची स्थापना केलेली आहे. आणि आम्हाला असं वाटतं की या व्यासपीठावरून जे महाराज लोक संतवाणी करतात त्याच्यामध्ये समाजाला ती दिशा द्यायचं काम करतात, समाजाला वाईट व्यसनापासून वाचवायचं काम करतात आणि त्याच्यामुळंच मग ते घर परिवार सुखी राहू शकतात. नाही तर आज आपण बघतो की दारूच्या व्यसनानं किती घरं उद्ध्वस्त झाली, त्या घरातला कर्ता व्यक्ती आज निघून गेलेले आहे, असे खूप आपल्याला पाहण्याला मिळते. आणि म्हणून वारकरी संप्रदायामध्ये ज्यावेळेला तुळशीची माळ देतात त्यावेळेला या चार गोष्टीपासून त्याला प्रतिबंध केला जातो. तर संस्कार करणे, समाज सुसंस्कृत समाज घडविणे या गोष्टीसाठी समाज धार्मिक कार्यक्रमामध्ये सामाजिक कार्यक्रमाची सुद्धा जोड आम्ही त्याच्यात करत असतो. आणि मला तरी सांगायला आनंद वाटतो की आपल्या सभोवताल जे काही इतके देवस्थान आहेत, मंदिर आहेत, परंतु यामध्ये सर्व वर्षभर जे काही सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक उपक्रम जे असतात एवढ्या संख्येनं कार्यक्रम जास्त कुठे घेण्यात येत नाही. आणि दुसरं असं की हा पांडुरंगाचा जो आषाढी एकादशीचा जो विशेष दर्शन सोहळा असतो. या दिवशी जवळपास साठ हजार भाविक दर्शनाचा लाभ घेतात आणि या दिवशीचा हा सोहळा आपल्या पंढरपूर नंतर आपल्या एवढ्या मोठ्या संख्येने पांडुरंगाच्या दर्शनाला येणारा हा सोहळा आपल्या ज्ञानेश्वर संस्थांचा आहे, हे आम्हाला सांगायला भूषण वाटते. आपण याची जास्त आम्ही काही पब्लिसिटी किंवा या गोष्टी करत नाही, परंतु जी काही आम्हाला माहिती प्राप्त झाली त्याच्यामध्ये पंढरपूर नंतर तरी आपल्या vidharbhachi pandhari म्हणून लोकांनी याला ख्याती दिलेली आहे. आणि उद्याच्या येणाऱ्या आषाढी एकादशीला सर्व भाविकांचं चांगल्या पद्धतीनं त्यांचं दर्शन या ठिकाणी व्हावं आणि त्या ठिकाणी मिळावं यासाठी आमची पूर्ण संस्थांची कार्यकारिणी, ज्ञानेश्वर संस्थांची कार्यकारिणी, संस्थांची उत्सव समिती आहे, महिलांची, पुरुषांची उत्सव समिती आहे आणि सर्व सेवेकरी आणि आपण सर्व या सर्वांच्या सहकार्याने आपण हा उत्सव खूप चांगल्या पद्धतीने साजरा करू आणि जास्तीत जास्त भाविकांना विठुरायाच्या दर्शनाचा लाभ आपण त्या ठिकाणी घडवून देऊ.